येळकोट येळकोट जय मल्हार. बिरोबाच्या नावानं, माकुबाईच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. आज अखंड हिंदुस्थानातील धनगरांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र आरेवाडी श्री बिरोबा मंदिराच्या परिसरामध्ये श्री बिरोबाचं दर्शन घेऊन बिरोबा देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व सदस्य, श्री बिरोबा देवस्थानचे सर्व पुजारी, आरेवाडी गावचे सर्व गावकरी या सर्वांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्रातील धनगर आणि बहुजनांचा दसरा मेळावा याही वर्षी आयोजित केलेला आहे. गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबरला दुपारी चार वाजता या दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना, बहुजन बांधवांना मी नम्रतेची विनंती करतोय, आवाहन करतोय, देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आणि आरेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आवाहन करतोय की लाखोच्या संख्येनं दहा तारखेला चार वाजता आरेवाडीमध्ये आपण उपस्थित राहावं आणि आपली दिशा काय असावी हे ठरवण्याचं विचारमंथन आपल्याला करायचं आहे. तर आपण सगळ्यांनी ताकदीनं दसरा मेळाव्याला यावं. महाराष्ट्राचं वातावरण तुम्ही बघताय, सामाजिक परिस्थिती काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्यामुळं घरात बसून चालणार नाही. सर्वांनी आरेवाडीच्या बिरोबाचं दर्शन आणि दसरा मेळावा असा दुग्ध शर्करा योग हा दहा तारखेला येतोय, तर आपण सर्वजण ताकदीने यावं. आज खूप चांगली बैठक आरेवाडी देवस्थान कमिटीचं जे कार्यालय आहे या कार्यालयामध्ये पार पडली आहे. या बैठकीसाठी उपस्थित माननीय वसंतराव कोळेकर गुरुजी, माननीय जगन्नाथ कोळेकर माजी उपसभापती, माननीय रामचंद्र कोळेकर पाटील माजी पोलीस पाटील, या देवस्थान कमिटीचे माजी अध्यक्ष माननीय रावसाहेब कोळेकर, विद्यमान उपाध्यक्ष माननीय समाधान कोळेकर, माननीय एन टी गुरुजी, माननीय डीएम डीएन गुरुजी, माननीय भट्टू मास्तर, माननीय कोंडिबा कोळेकर, माननीय कासिलिंग कोळेकर, पैलवान रमेश कोळेकर, अश्विनीताई कोळेकर, या गावच्या कन्या आणि जतच्या रहिवासी तेजस्विनी वनमाने आणि अन्य पुजारी मंडळी इथं सगळे उपस्थित आहेत. सुभाष खांडेकर आहेत, बाकी सगळी टीम आहे. तर खूप चांगली खेळीमेळीमध्ये बैठक पार पडली आणि आरेवाडीकरांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मोठ्या संख्येने या, आम्ही स्वागतासाठी तयार आहोत. हा दसरा मेळावा एक महाराष्ट्राला दिशा देणारा, महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बदलणारा हा दसरा मेळावा निश्चितपणे होईल. आरेवाडी देवस्थान आणि देवस्थान परिसर महाराष्ट्रातील तमाम लोकांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. तर तुम्ही सगळ्यांनी दहा तारखेला आवर्जून उपस्थित राहावं एवढी सर्वांना विनंती आहे. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.